दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ विधानसभेची निवडणूक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जगताप आणि राष्ट्रवादी अजित गटाचे उमेदवार संभाजी झेंडे यांच्यात अत्यंत चुरशीची निवडणूक होत आहे. या निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांची रॅली फुरसुंगी भेकराई परिसरात सुरू आहे. आपल्याबरोबर आहेत आता भाजप हवेली तालुका अध्यक्ष संदीप हरपळे आणि त्यांचे सर्व सहकारी. आपण त्यांच्याशी आता प्रचाराविषयी आणि निवडणुकीच्या मतदानाविषयी बातचीत करत आहोत.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
आता या ठिकाणी चुरशीची निवडणूक होत आहे, तिरंगी तिरंगी लढत आहे पुरंदर हवेलीमध्ये.
हो.
तर आपलं भाजपच्या वतीने महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्यासाठी आपला म्हणजे मतदानाचा काय म्हणजे या ठिकाणी कसं मतदान होईल?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे नॅचरल अलायन्स आहे. आमचे नेते आपल्या राज्याचे उप मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना ज्यावेळेस आम्ही भाजपचे पदाधिकारी भेटलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीमध्ये आपल्याला आपले शिवसेनेचे उमेदवार विजय बाप्पू शिवतारे यांचंच काम करायचं आहे. आपल्या हवेलीमध्ये मी ज्या भागाचा अध्यक्ष म्हणून काम करतो त्या ठिकाणी एकशे शहात्तर बूथ आहेत. आम्ही प्रत्येक बूथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि ह्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही सगळ्या भाजप हे शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहोत आणि या ठिकाणी विजय बाप्पू शिवतारे हे मोठ्या बहुसंख्य मतांनी लीडवर राहणार आहेत याची तुम्हाला खात्री देतो आम्ही.
आता या भागातील भाजपचे सर्व नेते आणि काही आंबेगावमधले काही परिसरातले नेते हे सर्व महायुतीच्या प्रचारात सामील आहेत का?
महा आत्ता जी महायुतीच्या प्रचारामध्ये भाजपचे शंभर टक्के सर्वजण नेते या ठिकाणी सहभागी आहेत. आपण पाहत असताना जालिंदर भाऊ कामटे असतील, अशोक भाऊ टेकवडे असतील, बाबाराजे जाधवराव असतील किंवा आमच्या फुरसुंगीतील बाळकृष्ण नाना कामटे आहेत, राहुल हरपळे आहेत या ठिकाणचे शहराध्यक्ष, सर्वजण चेतन भिसे वगैरे सर्व जे काय आमचे सहकारी आहेत, संदीप बेलदरे आंबेगावचे, राजेंद्र भिंताडे आणि आमचे सर्वांचे गुरुवर्य पंडितदादा मोडक, आम्ही सर्वजण दादांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आम्ही दादांनी आम्हाला आदेश केलेला आहे सर्वांनी सर्वांना की आपल्याला महायुतीचे उमेदवार विजय बाप्पू यांचंच काम करायचंय. प्रत्येक जण पूर्ण वेळ आता बापूंसाठी करतोय, कारण बापू गरजेचे आहेत या मतदारसंघासाठी. बापू खूप चांगल्या प्रकारे काम करतात. या फुरसुंगी हवेली भागातील जे काही टॅक्सचे प्रश्न होते ते बापूंनी सोडवले, पाण्याचे प्रश्न बापूंनी सोडवले, रस्त्याचे प्रश्न बापूंनी सोडवले.
आणि जी आपली केंद्रातून नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे आणि आपली जी विकास गंगा आहे, सरकारकडून मोठ्या मोठ्या स्कीम आहेत, त्या आपल्या राज्यात येण्यासाठी आपल्याला सर्वांना ह्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारेंना विजय करायला पाहिजे. कारण वरचे केंद्राचे जे निधी आहेत ते राज्याला कधी येतात जर दोन्हीतलं एकच सरकार असेल तर. आणि राज्यात आलेला निधी आपल्या मतदारसंघात येण्यासाठी विजय बापू शिवतारेंनाच आपल्याला विजय करायचे बहुसंख्येने.
तुमच्या या भागामध्ये आता प्रलंबित कामं, काही विकास कामं प्रलंबित आहेत का?
ह्या भागामध्ये बापूंनी बऱ्यापैकी सर्व कामं केलेली आहेत, परंतु जी काय आमच्या भागात प्रलंबित कामे असतील ती पूर्ण बापूंनी करायचे. बापू जरी सत्तेवरती नव्हते तरी सुद्धा बापूंनी सर्व कामं एकदम चांगल्या पद्धतीने सोडवलेली आहेत. ह्या भागात जे काही कामं असतील ती सर्व बापू चांगल्या पद्धतीने सोडवतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये ह्या ठिकाणी बापू फक्त आमदार म्हणून नाही राहणार, तर बापू एक कॅबिनेट मंत्री होणार आहेत ह्याची आम्हाला खात्री आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जो मी आम्ही उमेदवार दिलेला आहे महायुतीच्या वतीने, तो या भागात फक्त तुमच्या पुरंदर हवेलीचे निर्णय नाही घेणार, तर तो पूर्ण राज्याला गरजेचा आहे. बापूंचं नेतृत्व फक्त आपल्या हवेली आणि पुरंदर पुरतं नसून त्यांचं नेतृत्व हे पूर्ण राज्याला गरजेचं आहे. आणि साहजिकच आम्हाला खात्री आहे देवेंद्र भाऊ असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे बापूंना मोठी जबाबदारी देतील. उद्याच्या काळात बापूंचं नेतृत्व आपल्याला चमकून दिसेल पूर्ण महाराष्ट्र.
भाजपच्या वतीने किती मतांचं लीड आपण द्याल या, या भागातून?
भाजपच्या वतीने, भाजप शिवसेनेच्या वतीने, महायुतीच्या वतीने आम्ही हवेलीमधून पंचवीस हजार मतांनी लीड शंभर टक्के बापूंना देऊ याची खात्री देतो मी माझ्या सर्व सहकाऱ्यांची.
धन्यवाद.